आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
या देवाचे प्रत्येक वर्षी का लावले जाते लग्न? चला जाणून घेऊयात. पाल हे गाव खंडोबारायाचे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. या देवाला मोठ्या भक्तिभावाने गाराणे घातले जाते आणि भाविकांची मनोकामना पूर्ण झाल्यावर बोललेला नवस पूर्ण केला जातो. तसेच देवाच्या परिसरामध्ये खोबरे वाटी आणि भंडारांनी मुलाबाळांना चोपले जाते आणि देवाला बोललेला नवस पूर्ण केला जातो. तसेच या महाराष्ट्रातच नव्हे तर इतर राज्यातूनही खंडोबारायाच्या दर्शनासाठी यात्रेनिमित्त करोडोंच्या संख्येने भाविक लोक येत असतात आणि इथे होणाऱ्या खंडोबाराया आणि म्हाळसादेवी यांच्या विवाह सोहळ्यात आपला सहभाग नोंदवून भक्तिभावाने लग्न समारंभात सहभागी होऊन येळकोट येळकोट जयमल्हारचा नारा लावत अक्षतांच्या स्वरूपात खोबरे आणि भंडारा उधळला जातो. या यात्रेनिमित्त प्रशासनाकडून काटेकोर बंदोबस्त केला जातो. या यात्रेचे मानकरी सातारा जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सोशल मीडिया विभागाचे आशिष शिवाजी माने यांच्याकडून या यात्रेबाबतची मिळालेली माहिती पुढील प्रमाणे. स्टार वन न्यूज वर्तमान, संपादक रोहन नाईकनवरे.
खंडोबा देवाचे मुख्य पुजारी आम्ही सर्वजण. मी महेश इंजेकर सालकरी. बोल सांगा नाव. राहुल गुरव. हा, विशाल इंजेकर. इथं हा खंडोबा देवा खंडोबा आणि म्हाळसा देवीचा लग्न सोहळा आज आता संपन्न होणार आहे. संध्याकाळी साडेपाच गोरस मुहूर्तावरती हा लग्न सोहळा पार पडणार आहे. तरी लाखो भाविक इथं उपस्थित राहतात लग्न सोहळ्यासाठी आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी.
इथंच लग्न लागण्याच्या मागचं कारण काय?
इथं खंडोबा आणि म्हाळसा देवीचं लग्नच इथं आपलं होतंच.
दुसरं लग्न त्यांचं कुठं लागलं होतं आधी?
दुसरं लग्न मानायचं तिकडं तिकडे त्यांच्या तिकडे आलेलं तिकडं चंदनपूरला
ज्या पहिलं म्हाळसा कुठली आहे
म्हाळसा नेवासे.
ते नेवासले हित आले.
हा, इथं आले.
किती वर्ष झाले या गोष्टी सर्वसाधारण तरी?
भरपूर वर्ष, भरपूर भरपूर वर्ष, इसवी सन त्या हेमाडपंतच्या काळातून पासून आहे.
आणि या खंडोबारायाच्या लग्न सोहळ्यासाठी सर्वसाधारण किती भाविक येतात? काही
लाखो भाविक येतील तसे, लाखो भाविक आहेत, असे काय नाही.
मग येणाऱ्या भाविकांची बरीचशीच गैरसोय होताना दिसते मला.
गैरसोय काहीच नाही तशी, आपली यात्रा तशी आहे, गैरसोय होण्यासारखी काहीच नाही इथं.
नाही, परंतु यात्रा कमिटी मार्फत मूलभूत सुविधा ज्या असतात त्याची तरी
भरपूर सुविधा केली जाते. फक्त काय होतंय, भाविकांनी सहकार्य केलं पाहिजे. गर्दीत लय गर्दी करता कामा नये.
आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर दरवर्षीप्रमाणे जानेवारी महिन्यात पाल खंडोबाची यात्रा असते, भरली जाते. यामध्ये प्रमुख मानकरी देवराज पाटील दादा यांच्या घराने प्लस त्या व्यतिरिक्त सातारा जिल्ह्यामधील आठ मानकरी आहेत. त्यामध्ये प्रमुख मानकरीमध्ये कराडचा करवडीचा आहे गाडा, पठाणींची पालखी आहे, शिवणीची गाडी आहेत. अशा प्रकारे जवळपास आठ ते नऊ मानकरी आणि मानाच्या काट्या आणि गाड्या आहेत. दरवर्षीप्रमाणे यावेळेला पण जवळपास चार ते पाच लाख भाविक जमलेले आहेत या पात्र पालयात्रेच्या निमित्ताने. दरवर्षीप्रमाणे आम्हालाही यावेळेलाही सातारा जिल्हा पोलीस प्रशासन, उंब्रज पोलीस अ, प- प्रशासन तसेच पाल कमिटी अ, पाली यांच्याकडून आम्हाला नेहमीच सहकार्य लाभते. आम्हाला कुठलेही या ठिकाणी कसलाही त्रास किंवा आमची आपदा होऊन देत नाही. त्याबद्दल आम्ही सातारा जिल्हा अ, प्रशासनाचे संपूर्ण अ, मानकरी अ, मानकऱ्यांकडून संपूर्ण आम्ही त्यांचे अ, आभार आणि धन्यवाद अ, कर अ, व्यक्त करतो. जय मल्हार.
दादा, एक प्रश्न आहे तुम्हाला की या अ, पालीमध्ये लाखो नाही, करोडोच्या संख्येने भाविक लोक येतात.
बर. हो, येस.
या येणाऱ्या भाविकांची सोय सुविधा काय पुरवली जाते यात्रा मार्फत?
नाही, याच आता तुम्ही जर पाहिलं तर मागच्या एक आपण जर काळोबा अं, ही, अं, आपली कुठली दुर्घटना घडली आपली याची अं, काळोबाची दुर्घटना घडली दोन हजार मला वाटते का आठ नऊ साली, दोन हजार नाही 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 एक मिनिट. त्यानंतर जे त्यानंतर जे पोलीस सातारा जिल्हा पोलीस प्रशासन असेल किंवा अं, जिल्हा कमी जिल्हा पोलीस प्रशासन असेल, त्यांनी ज्या पद्धतीनं जे अरेंजमेंट केलेले, म्हणजे काय की रस्त्याची डागडुजी केलेली आहे. इथं ज्याला हा एक स्लोप होता, उचड होता, इथून बैल जे बैलगाडी होते ते रिव्हर्स यायचे, त्यावेळी त्यांनी तो रस्ता प्लेन केलेला आहे. इथं इथून पाणी जायचं, त्यामुळे तिथे अं, खूप अं, म्हणजे अं, भाविकांना किंवा अं, गाडी जी आहेत, ट्रॅक्टर असतील किंवा वारकऱ्यांना अं, त्रास व्हायचा. तसेच अं, काय व्हायचं की पहिल्यांदा म्हणजे अं, अं, गर्दी खूप असायची मंदिरामध्ये. काय व्हायचं, पहिल्यांदा मंदिरामध्ये सर्व भाविक जायचे, तर त्या मंदिर परिसरामध्ये आज जवळपास मंदिर परिसरापासून जवळपास एक अं, पन्नास मीटर अंतरावर मंदिरापासून की भाविकांना तिथे एक रेस्ट्रिक्शन केलेलं असतं. काय व्हायचं पहिल्यांदा की भाविक आणि सगळे अं, मानकरी लोक गाड्यावर असणारे ते प्रचंड प्रमाणात तिथे गर्दी व्हायची आणि तिथे चेंगराचेंगरी होण्याचा प्रसंग होतो, चान्सेस व्हायचे. मी स्वतः पाहिलेली एक घटना आहे मा- मंदिरामध्ये एक सात आठ वर्षापूर्वी की ज्या वेळेला बैल आत जायचे बैल, तर त्यावेळेला इतकी गर्दी असायची भाविकांची की ब- मंदिरामध्ये की त्यावेळेला अक्षरशः बैल बु- बुजायचे आणि त्या बैल बुजल्यानंतर अक्षरशः एका अं, लहान मुलीवरती त्यांनी अटॅक केलेला बैलांनी गाडा सोडून. त्यामुळे ते प्रशासनाने ते एक अवॉइड केलं. म्हणजे जवळपास काय आहे की सुटसुटीतपणा या यात्रेमध्ये आलेला आहे, सुनियोजनपणा यात्रेमध्ये आलेला आहे. थोडक्यात काय आहे की इथल्या जिल्हा प्रशासनाने एक इंजिनिअरिंग अप्रोच इथं आणलेला आहे, सिस्टीम राबवलेली आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.